नमस्कार मंडळी, मी नेहा, तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा. शिंदेचे उमेदवार अज्ञातस्थळी हलवलेत, फोडाफोडी, दिल्लीवारी आणि कोर्टात सुनावणी 2022ची पुनरावृत्ती. कागलच्या राजकारणात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी संजय मंडलिक यांना पाठिंबा दिल्याने नवीन समीकरण तयार झालंय. प्रतिस्पर्धी मुश्रीफ गटाला शह देण्यासाठी मंडलिक गटाने खबरदारीचा उपाय म्हणून आपले उमेदवार अज्ञातस्थळी हलवलेत. अर्ज मागे घेण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत त्यांना बाहेर आणलं जाणार नाही. या डावपेचामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रभाव क्षेत्रात आता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रवेश केलाय. संजय मंडलिक यांच्या पाठीशी आबिटकर कंबर कसून उभे ठाकल्याने नवी समीकरणं निर्माण झालीत. या मैत्रीच्या जोरावर मंडलिक गटाने परिसरातील निवडणुकीत दमदार लढाईचे मनसुबे आखलेत. तथापि निवडणुकीच्या रणधुमाळीत अनिश्चिततेचा वातावरण तयार होऊ नये म्हणून मंडलिक गटाने मोठा राजकीय डाव खेळलाय. खबरदारीच्या उपाययोजनेत मंडलिक गटाचे उमेदवार अज्ञातस्थळी हलवण्यात आलेत. अर्ज मागे घेण्याची मुदत संपेपर्यंत त्यांना मैदानात आणलं जाणार नाही, अशी माहिती मिळते. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आज 21 नोव्हेंबर आहे. ज्या जागांबाबत अपील प्रलंबित आहे त्यासाठी 25 नोव्हेंबरपर्यंत अवधी आहे. तोपर्यंत मंडलिक गटाने आपल्या उमेदवारांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे स्पष्ट झालंय. या पावलामुळे प्रतिस्पर्धी गटात तर्कवितर्कांचा पूर आलाय. अनेकांना या हालचालींमागे राजकीय रणनीतीची ठोस आखणी असल्याची खात्री वाटतीये. दुसरा विषय समोर आलाय. मंत्री भरत गोगावले यांनी मोठं विधान करत सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधलाय. फक्त निशाणाच नाही तर आम्ही आव्हान स्वीकारलं असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. लोकसभा निवडणुकीतच टांगापलटी झाला असता असंही म्हणत त्यांनी जोरदार टीका केली आहे. भरत गोगावले यांनी म्हटलंय की मी मंत्री असल्यामुळे आम्हाला काही बंध नाही, पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार. मी आज ओपन चॅलेंज करतोय. तुमच्याकडे इथे धावीर महाराज आहेत, आमच्याकडे तिकडे वीरेश्वर महाराज आहेत. दोन्ही एकच देव आहेत. दोन्ही पिंडीवरचे फुलं उचलायचे. भरत शेठनी जर काही चुकीचं काम केलं असेल तर त्याचे प्रायश्चित भरत शेठ भोगेल. लोकसभेला जर आमदारकीला काही चुकीचं काम केलं असेल आमच्याबद्दल, तिघांबद्दल, तर त्यांनी उचलायचे, ते भोगतील. तिसरीकडे शहाजी बापू यांनी सुद्धा भाजप आपला कसा वापर करते यावर ते बोललेत. फडणवीस साहेबांनी विचार करायला पाहिजे होतं. माझं दुःख हे आहे की इथे असं घडत होतं हे त्यांना काय कळत नाहीये का? त्यांचा कुठलाच शब्द मोडला नाही हे त्यांनी सांगावं. लोकसभेला माझ्या तालुक्यातून 15,000चे लीड आहे. मोहिते हे घराण्यातला उमेदवार उभा होता. परिस्थिती बिकट होती. माझं दुखत होतं. डॉक्टरांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता, पण मी ऑपरेशनला उशीर झाला, त्यामुळे डॉक्टर माझ्यावर नाराज होते. त्यांनी मला सल्ला दिला होता की लवकरात लवकर ऑपरेशन करा, पण मी ठरवलं की लोकसभा निवडणूक पार पाडायची आणि नंतर ऑपरेशन करायचं. चौथीकडे जामनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये शिंदे सेनेच्या एबी फॉर्मसह अर्ज भरलेल्या वॉर्ड क्रमांक 1 मधील मयुरी चव्हाण आणि वॉर्ड क्रमांक 13 मधील रेशंता सोनवणे या दोन महिला उमेदवारांनी माघार घेत भाजपात प्रवेश केलाय. शिवसेनेच्या दोन उमेदवारांनी माघार घेत भाजपमध्ये प्रवेश केल्याने दुसरीकडे भाजपचे दोन उमेदवार बिनविरोध विजयी झाले. शिवसेना शिंदे गटाच्या दोन उमेदवारांना माघार घ्यायला लावून त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिल्याने शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील तसेच तालुका प्रमुखांनी तीव्र शब्दांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. आता ह्या ज्या मी चार घटना तुम्हाला सांगितल्यात या कधीच्या आहेत माहिती?
जेव्हा कॅबिनेट बैठकीवरती शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला, कडाजंगी झाली, वादविवाद झाले, रागारागी झाली आणि फडणवीस ही भयंकर चिडल्या अशा बातम्या समोर आल्या. अगदी त्या घटनेनंतर म्हणजे शिंदेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकल्यानंतर आता तुमचे नाक अपच सोडायचे नाही हे ठरल्यानंतर याच महत्त्वाच्या चार घटना झाल्या. फोडाफोडी सुरू आहे, शिंदेचे उमेदवार अज्ञातस्थळी हलवण्याच्या भूमिका सुरू आहेत. अगदी ज्या दिवशी ही खडाजंगी कॅबिनेटमध्ये झाली त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदेंनी दिल्लीवारी सुद्धा केली होती. या सगळ्या गोष्टींमध्ये सध्या शिंदेंनाच अडकवलं जातंय. आता या सगळ्यामागची कारणं काय आहे, तर एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षांच्या काळात मुख्यमंत्रीपद भोगलं. या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रभर एकनाथ शिंदेंना त्यांची शिवसेना वाढीला प्रोत्साहन मिळालं आणि ताकद मिळाली. याच गोष्टी लक्षात घेता जिथे जिथे शिंदेंची ताकद मागच्या 2.5 वर्षांच्या काळात वाढली ती ताकद कमी करण्यासाठी भाजप फिल्डिंग लावतंय आणि या सगळ्या भूमिकांमध्ये आता कोर्टातील सुनावणीसुद्धा शिंदेंची तोंडावर आली. या सगळ्याच गोष्टींमध्ये एकनाथ शिंदेंचा कोंडी होताना दिसतोय. या पलीकडे जाऊन जर सांगायचं ठरलं तर सुषमा अंधारे यांनी आणखी एक गोपस्फोट केला, तो म्हणजे उदय सामंत एकनाथ शिंदेसोबतचा आमदारांचा एक गट घेऊन बाहेर पडतील आणि स्वतः उपमुख्यमंत्री होतील. तसं जर बघितलं तर उदय सामंत फार काही एकनाथ शिंदेप्रती लॉयल आहेत असं नाही. शेवटी राजकीय महत्त्वाकांक्षा कोणाचीच लपून राहत नाही. ठाकरेंच्या असताना एकनाथ शिंदेंच्या तोंडावरची माशीही उमटत नाही असं त्यावेळचे लोक म्हणायचे. मात्र त्याच शिंदेंनी इतकं काही ठाकरेंच्या बाबतीतचं विष जे होतं ते मनात धरून होतं आणि जसं काय बंड केलं तसं त्या विषाची उलटी केली. या सगळ्या गोष्टी सांगतात की राजकीय महत्त्वाकांक्षा कुणाचीच लपून राहत नाही. अजित पवार जे शरद पवारांच्या तालमीत तयार झाले, पुढे जाऊन तेच अजित पवार शरद पवारांवर पलटले आणि तुमचं वय वर्ष 85 झाले, कधीपर्यंत पक्ष धरून बसणारे, सोडा आता मी बघतो या भूमिकेत आले. गोपीनाथ मुंडेंच्या तालमीत तयार झालेले धनंजय मुंडे सुद्धा शेवटी शेवटी गोपीनाथ मुंडेंच्याच विरोधात गेले होते, हेही आपण बघितलंय. नारायण राणे ज्यांना शिवसेनेचे मुख्यमंत्री हे बाळासाहेब ठाकरेंनी बनवलं होतं, ते नारायण राणे सुद्धा बाळासाहेब ठाकरेंपासून फुटले होते. एवढे उदाहरणं द्यायचं कारण एवढंच की उदय सामंत मग का म्हणून शिंदेप्रती लॉयल राहतील? बरं, उदय सामंतांची तेवढी ताकद आहे का? तर नक्कीच. कमीत कमी कोकणातील एक गट जे आहे ते त्यांच्याकडे वळवू शकतात. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेंना कल्याण डोंबिवली आणि मुंबई ठाणे याच ठिकाणी भाजपनं जाम केले. या सगळ्या काळामध्ये एकनाथ शिंदेंची जागा भरून काढण्यासाठी बऱ्याच ठिकाणी उदय सामंत हे हजेरी लावताना दिसतात. उदय सामंतांनी ताकदीचा वापर केला, आपले काही लोक जर पेरले तर 2022ची पुनरावृत्ती हे उदय सामंत करू शकतात असं म्हणायला जागा उरते. तुम्हाला काय वाटते, असं होऊ शकतं? कोर्टाची सुनावणी, एकनाथ शिंदेंची पळापळ आणि भाजप काही थांबायचं नाव घेत नाही. रवींद्र चव्हाण नुसते नावाला प्रदेश अध्यक्ष झाले नाही, ठाण्याच्या भागामध्ये शिंदेंना रवींद्र चव्हाणांनी सगळ्यात जास्त जाम केलंय. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय हिंद.